तर नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश भोगटे. माझ्या या ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचं ब्लॉग यासाठी आहे की जी काय आमची 10वीची बॅच आहे, म्हणजे तन्वी म्हणा, शुभम, कृतिका, गायत्री, पवनिका, तर आम्ही सगळेजण चाललो आज म्हातारी टोपीवरती. तर बरेच दिवसानंतर ट्रॅकिंगचो योग इलो हा. म्हणजे तन्वी गावा गेलेला, कारण की आता मुंबईत शिकासाठी असता आणि आम्ही शुभम वैभववाडी कॉलेजला, गायत्री पण वैभववाडी कॉलेजला, यश पण वैभववाडी कॉलेजला, समर्थ पुण्याक असता, प्रथमेशला आता काय नेव्हीत सिलेक्शन झाला. तर आणि मी असतंय कुडाळ शिकाक, तुमका माहिती आहे. तर खूप दिवसानंतर आता तन्वी गावा गेला आणि बरेच दिवस त्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हता. नव्हता म्हणजे असं नाही, त्या मुद्दाम कॉल वगैरे करत नव्हता, पण आता परत त्या कॉन्टॅक्टमध्ये येला आणि म्हणता काहीतरी आता फिराक जाऊया, मी इलय तर. तर आज आमचं जाऊचो फिराक प्लॅन झालो, कारण की आज सॅटर्डे होतो. तर मी इलय लवकर घराकडे, तर म्हटलं जाऊया आज. अचानकच आता ह्यो प्लॅन झालो हा, कारण की मागच्या शनिवारी ह्यो प्लॅन झालेलो होतो. तर आता आम्ही चाललो सगळेजण म्हातारी टोपीवरती. बघू, छोटीशी भेल वगैरे करूचा प्लॅन हा. म्हटलं आता एवढे जातो ते काहीतरी असं म्हणजे थोडंसं मेमरीज क्रिएट होत ना. तर आणि मेन म्हणजे कोकणी रानमेवा बघूक भेटलो, करवंदा वगैरे बघूया काढत. काय आंबे बिंबे तर वरती नसतले डोंगरावर, आणि जास्त लांब काही जायचं नाही हा. मागे जो काय डोंगर दिसता त्याच्यात बॅक साईडला जायचा. दाखव तुमका खूप दिवसानंतर ट्रॅकिंगचो अनुभव, कसो काय मजा मस्ती चलतली हा ती. गायी वगैरे घालतले तर आम्ही दाखवूचही नाही, कारण की पोरं आमची धड नाही आहेत, काही गायी घालतात. तर खूप दिवसानंतर माझ्या या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मिनी ब्लॉगला खूप सपोर्ट करतासच मित्रांनो. माफ करा, हे मोठे ब्लॉग बनवीत नाही आहे, बरेच दिवस झाले. पण आता डायरेक्ट पावसाळ्यातच जास्त करून बनवीन, म्हणजे गणपती म्हणा, मासे पकडूचे म्हणा, कारण की आता नेक्स्ट वीकपासून माझी एक्झाम चालू होता. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण एन्जॉय करूया, कसं काय होता तो. लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, बघूया आजचा ब्लॉग. चला तर. ऊन लागता, बाकी काय विषय नाही, पण नाहीतर बघू शकतास तुम्ही कसला लोकेशन आहे, एक नंबर फोटोशूटसाठी. कारण की जे काय मागच्या साईडला डोंगर दिसतात ते पूर्ण, आणि ह्या साईडला जे काय डोंगर असतात तो पूर्ण फोंडा घाट असा. आणि बघू शकतास अमेझिंग असा व्ह्यू हा. असा ह्यो नजारो तुम्ही जर पावसाळ्यात बघितलास तर आहा हा हा, लय भारी वाटता. कारण की इकडे पूर्ण हिरवीगार चादर पसरलेली असता. इकडनं या वाहता पाणी, या साईडला पण पूर्ण तुम्ही मागचे ब्लॉग वगैरे बघितला असेल तर तुमका माहितीच असतला की इकडे सुद्धा पूर्ण हिरवीगार चादर पसरलेली असता, म्हणजे शेती केलेली असता. तर तिकडे वाटता मयुरेश वगैरे खेळतात, थोडेसे दिसत असतील तर बघा. वाजले तर वाजले 4:30, अजून काय यांचो पत्त्या नाही हा. बघू शकतास कसला सुंदर असा वातावरण हा, फक्त हिंबार लागता. हिंबार म्हणजे ऊन, काही जणांना माहिती नसतला. आणि ह्यो आमचो जुनो साकव आणि ह्यो सुकलेलो वहाळ.
आमच्याकडे पाहिजे 5 किलो लोणचं घातले म्हणून कंटाळलो.
कोणाचं काहीतरी गेलं ना.
हो भाई, आजच आलोय स्पेशल ट्रेकिंग.
पण अदिती रावराणे स्वतः लाईव्हवर म्हणजेच व्हिडिओ कॉलवर आमच्यासोबत कनेक्ट आहे.
काय ग, तुला काम नाही?
प्रोफेशनल तन्वी पवार हातात बूट घालून चालताना एक काटो टोचू गोयो.
अगे बाई, हाय ना, दिसलो सीनसेट. चला.
या रेकॉर्ड झाला. मी आवाज नाही कट करणार, तेवढा आवाज कमी ठेवतलंय. सीनसेट, सनसेट किंवा सीनसेट बोलते.
नाग्याचा फोन इलो.
हे पण मी विसरलाय तर.
ते ना खाली ठेवलं. एक चप्पल इकडे, एक चप्पल.
तो गावात साठी बाबा.
खय ठेवलं चप्पल?
एक चप्पल इकडे आणि एक इकडे ठेवले.
स्नॅप काढू.
एक चप्पल इकडे आणि एक हा, म्हणजे चोर पण चोरी करू शकत नाही.
चला आता काय.
हॅलो गाईज, चालू ठेवला असतो. चार्जिंग संपला तर पॉवर बँक घेऊन दिला असतो.
किती? 100 रुपये, 100. हा, 100 म्हणजे 110 रुपये देऊ कोय.
मी तुका सांगते, ऐक, विषय काय असतो गो, थांब जरा, तुका फोन लावतो.
बस सरळ काय तर टाक, चांगला काय तर टाक, बापूस बघतो बापूस बघता.
<laughs>
अरे यो तू, यो तू स्टॉप करून ठेव. रांडेच्या थांब.
नाही दिसलं नाही.
दिसलं नाही का रांडेच्या? कोणतरी पॉज करून बघतो लो. रांडेच्या तू काय ह्या काय पॉज करून बघू.
जेवढं घातलं.
या मी आवाज काढणार नाही हा, काहीतरी काय बोलला आता.
काढू नको तू, टाक तू.
मी सांग.
या बोलूची गरज नाही.
सविस्तर म्हणजे थोडक्यात उत्तर लिहा नाही, पूर्ण सविस्तर उत्तर दिलंय मी त्याला.
चलो मिक्स झाली.
काय या
एवढे चुरमुरे आला तरी.
दिवाळीतले उरले आहेत ना.